पाहता निसर्गाचा प्रकोप काय असतो हे आज सर्व थोडगाव वासी आणि आपल्या पाहिलं सकाळी जवळपास या आपल्या नवीन पुलावरून गुडघ्यापेक्षा मांड्यापेक्षा जास्त पाणी वाहत असताना सर्व गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण होतं व जगन्नाथ तरडे व नामदेव तर यांच्या घरामध्ये पूर्णपणे जवळपास कमरेवढं पाणी साचल्याच्या नंतर सर्व गावकऱ्यांनी नवीन पुलाच्या आलीकडून एक मशीन जी लावून हा सर्व बोगदा केला व तो बोगदा वीस ते पंचवीस फुटाचा बोगदा पाडल्यामुळे पाण्याचा प्रवाह कमी झाला सकाळी एकंदरीत चालू असताना सुद्धा वरून पुन्हा पाऊस चालू असल्यामुळे गावामध्ये किती पाणी शिरते यामध्ये भीतीचे वातावरण होते तरी या आपल्या गावाला थोडक्या गावाला पाहणी करण्यासाठी तहसीलदार मॅडम डिप्टी कलेक्टर मॅडम सार्वजनिक बांधकाम विभागाचे भोसले सर व त्यांचे सहकारी व कृषी अधिकारी एकंदरीत तलाठी या सर्वांनी या गावची येऊन पाहणी करून गेली सकाळपासून पोलीस पाटील सरपंच उपसरपंच व गावातील सर्व कार्यकर्ते अतिशय मेहनत करून या गावातील सर्व पाणी आता निसरा झालेला आहे व आता इथून पुढे जर पाणी जरी थोडं जास्त जरी झालं तरी ह्या दुसरा नाला काढल्यामुळे हे पाणी कमी होत आहे आणि यापुढेही पाऊस जर पडला तरी हा नाला बुजवण्यात येऊ नये व आमची सार्वजनिक बांधकाम विभागाला गाववाल्यातर्फे विनंती राहील व उपसरपंच या वतीने विनंती राहील पलीकडे जसा एक पूल केलेला आहे तसाच अलीकडे एक फुटाचा एक पूल करण्यात यावा ही विनंती करतो आणि थांबतो या घटनेकडे आज प्रशासनाचे अधिकारी कोणी आले होते का कोणी भेट दिली होती का हो जवळपास सर्वच विभागातून अधिकारी आले होते महसूल मंडळ विभागाचे उपजिल्हा अधिकारी मॅडम लटपटेताई व तहसीलदार मॅडम व तलाठी मेडम कृषी अधिकारी बावगे सर व कृषी सहाय्यक साहे कदम साहेब व पुन्हा जवळपास सार्वजनिक बांधकाम विभागाचे आपले भोसले सर हे सर्वच अधिकारी येऊन पाहणी करून गेले पुन्हा हे रस्ता पूर्ववत करण्यासाठी किती कालावधी लागेल असा आपला एक अंदाज आहे आता जोपर्यंत या वरचा पुराचा प्रवाह कमी होणार नाही सर तोपर्यंत हा रस्ता पूर्वत करता येणार नाही या घटनेमुळे पुढच्या गावाचा किती गावाचा संपर्क तुटला असत जवळपास सोळा ते सतरा गावाचा पूर्णपणे संपर्क तुटलेला असून सोळा ते सतरा गाव आज ते थोड आमदार जाणे येणे पूर्णपणे बंद आहेत वर्षापासून या तोडगा गावामध्ये पहिल्यांदा आज विपत्ती आलेली आहे त्या तळ्यात निर्मिती झाल्यापासून मुडापूर त्या नदीला किंवा ट्रेला कधी चाललेला नव्हता या या ठिकाणी पाण्यामुळे बऱ्याच नुकसान झालेलं आहे शेतानं पाणी शिरलेलं आहे मध्ये पाणी मावत नाही पण या ठिकाणी या गावचे उपसरपंच शरद मुंडे यांच्या सहकार्यामुळं ही विपत्ती कळलेली आहे आणि त्यांनी योग्य ते दिवसभर या ठिकाणी राहून सर्वांच्या सहकार्याने त्या ठिकाणी पाण्याची हिरवाट लावली त्या okay. ठिकाणी सर्व सरकारी अधिकारी अनेक सर्वांनी मदत केली गावाने मदत केली त्यामुळे विपत्ती कळलेले आहे पण बऱ्याच शेतकऱ्यांनी नुकसान झालेले आहे काही घरा झालेले